नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता हॉलमध्ये देविकाच्या व्रताला सुरुवात झालेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका चल पटकन इकडे कडेला बाजूला हो बरं आणि एका पायावरती उभी राहायचं. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो 12 तास एका पायावरती उभी राहणं मला कसं जमणार आहे, मला नाही जमणार हो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी तू टेन्शन घेऊच नको, तू फक्त तुझं कॉन्सन्ट्रेट कर आणि एका पायावरती उभी राहा. अगं तू जरी पडायला लागली ना बेबी तरी मी तुला पकडेल, तुला मी पडू देणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बेबीच्या बबड्या मागे हो, हे बघ टच करायचा नाही हं, सांगितलंय कुणालाही टच होता कामा नये, त्यामुळे तू पकडायला जाशील आणि तिचं व्रत मोडेल आणि पहिल्यापासून सुरुवात करावी लागेल, त्यामुळे बबड्या तू बाजूला उभी राहा. वा पंकज म्हणू लागतो, ठीक आहे मम्मा मी टच करणार नाही, पण मी तिला पकडण्याचा प्रयत्न तर करेन ना, म्हणजे मी कसं असं बाजूने उभी राहिलं तर ती पडणार नाही ना, म्हणून मी इकडे थांबलोय. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, चल चल तू हो ना पायावरती उभी, अगं चल ना किती उशीर, हे बघ तुझा टाईम आत्ता सुरू होतोय, चल आवर पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, पण आई 12 तास मला एका पायावरती नाही जमणार हो, कसं शक्य आहे ते. तेव्हा सत्या म्हणू लागते, बबडे अगं ऋषी 12 तास नाही तर 12 वर्ष एका पायावरती उभी राहत होते, तुला 12 तास बी जमणार नाही का? त्यावर निरूपा म्हणू लागते, हो देविका, अगं आमच्या वर्गात सुमन होती ना, तिचा भाऊ ऋषी, तो रोज शाळेत उशिरा जायचा, अभ्यास करत नव्हता, मग काही गुरुजी त्याला शिक्षा द्यायचे आणि एका पायावरती उभी करायचे, पण तो राहायचा बरं का उभी. तेव्हा लगेच सत्या पंकज डोक्याला हात लावतात, काय करावं या निरूपाचं. अगं निरूपा तो ऋषी नाही ग बाई, असे सत्या आता तिला म्हणू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग कुठल्या ऋषीबद्दल बोलतोय? तेव्हा सत्या हात जोडून नमस्कार करतो आणि म्हणू लागतो, ऋषीमुनी, हिमालयात ऋषीमुनी 12-12 वर्ष नाही का तपाला बसत, त्यांच्याबद्दल बोलतोय निरूपा मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अरे बापरे मी तर विसरूनच गेले होते. हो हो देविका, अगं ते ऋषीमुनी किती तप करतात, तुला काय 12 तास उभी राहायचं जमेल, तुला आवर पटकन सुरुवात कर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चल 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 बेबी लाग कामाला, चल लवकर. त्याच वेळेस आता इथे देविकाने मात्र एक पाय वर करून हात जोडलेले असतात. आता लगेच निरूपा म्हणू लागते, चल तुझी वेळ सुरू झाली बरं का, आता टच करायचा नाही आणि पाय खाली टेकवायचाही नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा तू काळजी करू नको, इकडे आम्ही आहोत की, आम्ही तिला पाय टेकूच देणार नाही. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, बेबी कमॉन तुला जमेल, तू टेन्शन घेऊ नको बेबी, तुला जमणार हे.
तू फक्त कॉन्सन्ट्रेशन कर. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरोबर सत्या, पंकज, देविकावरती नीट लक्ष ठेवा बरं का, मी आलेच, अजून एक काम बाकी आहे माझं आणि व्रताचा कागदही घेऊन येते, त्यात आणखीन काही लिहिलं की काय गुरुजींनी ते बघावं लागेल, मी आलेच हा, हिच्याकडे नीट लक्ष ठेवा. असे म्हणत आता निरूपा रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बबडे पाय टेकवायचा नाही हा, अजिबात पाय खाली टेकवला ना तर तिकडे तुझ्या बापाला काय बी होऊ शकतो. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी कमॉन, अगं तू नाही पडणार बेबी, घाबरू नको. आता इकडे देविका सारखी इकडून तिकडे डुलत असते, एका पायावरती बॅलन्स करणं तिला काही जमत नसतं. तेव्हा पंकज लागतो, baby come on, you can do it, तुला जमल बेबी, प्लीज बेबी, असं हलू नको ना गं, एवढी का हालचाल करते बेबी, सारखी उभी राहा ना. तेव्हा मात्र आता देविकाला या बेबीच्या बबड्याचा खूपच राग येतो. तेव्हा ती ओरडतच म्हणू लागते, "ए, तू गप्प बैस, तुझं काय रे, कॉन्सन्ट्रेट कर, इकडून हे नको करू, तिकडून ते करू नको, तुला जमेल का, तू उभी राहून दाखवतो का, नाही ना, मग गप्प बैस. त्याच वेळेस आता लगेच देविका खाली पडणार, ते सत्या म्हणू लागतो, पकड पकड पकड, अये टच नको करू, तसंच पकड. आता मात्र पंकज लगेच त्या बाजूने उभी राहतो, जेणेकरून देविका पडू नये म्हणून. असे करत करत आता देविकाची मात्र खूपच हाल सुरू झालेले असतात. एका पायावरती तिला काही सारखं उभी राहायला जमत नाही. तेव्हा लगेच ती पंकजला म्हणते, बेबी अरे कसं जमणार आहे हे मला, एका पायावरती मी असं किती वेळ उभी राहून नाही जमत रे मला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग नको राहू उभी, तुला फक्त एका पायावरती राहायचंय, मग एका जागेवरती राहा असं नाही, तू इकडून तिकडे घरात कुठेही फिरू शकते. तेव्हा देविका म्हणू लागते, खरंच जमेल मला फिरलं तर? त्यावर सत्य म्हणू लागतो, हो जमेल, पण कशाचाही आधार घ्यायचा नाही, फक्त एका पायावरती चालायचं. तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल ठीक आहे, मला किती वेळची तहान लागली, मी किचनमध्ये जाऊन ना पाणी पिऊन येते. असे म्हणत आता देविका लंगडी घालत उड्या मारतच किचनकडे निघालेली असते. आता आपला सत्यदादा मात्र तिची ॲक्टिंग करून दाखवतो, तोही आता तिच्याबरोबर लंगड्या घालू लागतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या तुझं काय रे, का असं करतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी कुठे काय करतोय, मी माझं माझं उड्या मारतोय, तुला काही प्रॉब्लेम आहे का, नाही ना? तेव्हा पंकज लागतो, ए सत्या तिला डिस्टर्ब करू नको हं. उगाच माझ्या बेबीला त्रास देण्याचं काम करायचं नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए बेबीच्या बबड्या गप्प बैस, मी कुठे त्रास देतोय, माझ्या माझ्या मी उड्या मारतोय, तिला काय प्रॉब्लेम? आता लगेच देविका टेबलपर्यंत पोहोचलेली असते, ती टेबलला हात लावणार, तेच सत्या म्हणू लागते, टच करायचं नाही हं. कशालाही टच केलं तर पुन्हा व्रत सुरू होईल, मागे हो मागे हो. आता देविका इथे पाणी पित असते, सत्या मात्र जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हो कशाला तिला त्रास द्यायले, गप्प बसा ना, हे बघा नका त्रास देऊ तिला. तेव्हा लगेच आता मीराचं हे बोलणं ऐकताच देविका म्हणू लागते, ए सत्या मीरा तुमचं कसं आहे माहिती, बेबी ती काय म्हणे रे, ते उंदराला मांजर साक्ष, तशी गंमत आहे तुमची. खरं तर या मीराने सासूबाईला म्हणजे आईंना तो व्रताचा कागद नेऊन दिला ना, तिला आठवण करून देण्यासाठी. आणि मग काय झाली व्रताला सुरुवात. आणि मग ही मीरा खुश झाली आणि आता जणू काही माझी बाजू घेते. काय तर तिला त्रास देऊ नका, आता माझ्या बाजूने उभी राहायचंय का? दोन्ही तोंड सारखीच असतात गो मीरा तुझी. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी असं का करू, मी सासूबाईंना तो कागद देत नव्हते खरं तर तो कागद. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, गप्प बैस, अगं तुझ्या मनात काय आहे ना ते मला चांगलंच कळतं आणि मी चांगलंच ओळखते, तुम्हाला काही सांगायची गरज नाही आहे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बघितलं बघितलं धूमकेतू, अगं या बबडीला ना असली शिक्षा पाहिजे, बघ कशी चुरू चुरू बोलते तुला. त्यामुळे धूमकेतू तू इतरांची काळजी करत जाऊ नको बरं, चल बरं आपण ना जाऊया, हिला एक पायावरती उभी राहायचंय पण आपण तर दोन पायावरती जाऊ शकतो ना, चल चल आपण दुकानात जाऊया. असे म्हणत आता सत्या आणि मीरा निघालेले असतात. आता देविका पुन्हा लंगडी घालत हॉलमध्ये निघालेली असते. सत्या मात्र मुद्दामून आता देविकाच्या समोर न जातो. आता तिचा पाय सत्याच्या पायात गुंतल्यामुळे ती पडणार, तेच पंकज तिला पकडतो. तेव्हा लगेच देविका ओरडतच म्हणू लागते, ए सत्या तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही रे, मी पडले असते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी कुठे काय केलंय, मी फक्त इकडे येत होतो, तूच येऊन धडकली, त्याला मी काय करणार. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, जा ना जा इकडनं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पंकज हिच्याकडे नीट लक्ष ठेव बरं का, अजिबात पाय खाली टेकता कामा नये, हां धूमकेतू चल. आता मीराही पुन्हा चालायला लागणार, तेच आता देविका तिला येऊन धडकते. तेव्हा आता देविका मात्र जोरजोरात ओरडू लागते, कारण ती खाली एकदम पडणार अशी, तेच पंकज तिला पकडतो. आता टच करायचं नाही म्हणून पंकज तिला सोडून देतो. आता ती खाली पडणार, तेच धूमकेतू तिला पकडते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कशाला पकडले तिला, अगं तुला ना कळत नाही का तिचं व्रत मोडेल ना. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा सोड मला, सोड मला पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बापरे गुरुजी धूमकेतूला काय बी माहिती नाही हो व्रताबद्दल, तिला माफ करा, तिच्याकडूनच चूक झाली. मीरा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू चल आपण जाऊया, पण ए बबडे व्रत मोडायचं नाही हा, नाहीतर काय बी होऊ शकतं. असे म्हणत आता सत्या आणि मीरा घरातनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, बेबी तुला जमेल, तू टेन्शन घेऊ नको बरं, मी आहे की नाही, हे बघ तू कॉन्सन्ट्रेट कर आणि शांतपणे उभी राहा. तेव्हा लगेच देविका ओरडतच मला लागते, मूर्खा, अरे सांगितलं ना नाही जमत एका पायावरती तोल धरणं, तुला जमणार आहे, सारखं मला इरिटेट करू नको, तुझ्यामुळे मला हे फोकस करायला जमत नाही आहे. तेव्हा पंकज लागतो, कोण बेबी मी, अगं मी तर उरलं तुला प्रोटेक्ट करतोय ग, मी कशाला इरिटेट करू. तेव्हा लगेच आता देविका लागते, गप्प बैस, तुझं तोंड बंद ठेव, आता काही बोलू नको. त्याच वेळेस आता पंकजचा फोन वाजू लागतो. तेव्हा तो पटकन आपल्या खिशातनं मोबाईल काढतो. आता त्याला ऑफिसमधनं इंटरव्ह्यूसाठी कॉल आलेला असतो. तेव्हा पंकज लागतो, यस यस, मी येणार आहे ना. ओ सॉरी, मला थोडा उशीर झाला असता, बरं झालं तुम्ही कॉल केला, असे म्हणत आता खूपच आनंदाच्या भरात पंकज फोन ठेवतो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झाले बेबी? त्याच वेळेस पंकज लागतो, देविका, अगं आज मला मोठ्या मल्टी स्पेशल कंपनीतनं कॉल आला आहे आणि मला इंटरव्ह्यूसाठी बोलावले बरं का, आणि ते पण मोठ्या पदावरसाठी. त्यामुळे बेबी, तुझ्या या व्रताच्या नादात मला त्या इंटरव्ह्यूचं लक्षातच नव्हतं राहिलं, पण बरोबर चल, मला निघावं लागेल हा. एखादा बुकेही बघावं लागेल, कारण तिकडे आज सगळे बॉस लोक येणार आहेत ना, मग त्यांच्या स्वागतासाठी बुके नको का? चल चल बेबी, मी निघतो हा. असे म्हणत आता पंकज मात्र निघालेला असतो. तर आता इथे मीराच्या दुकानाजवळ येताच पंकज मात्र मीराच्या दुकानाकडे बघू लागतो. अरे बापरे, मला बुके न्यायचा आहे, माझ्याकडे तर पैसेही नाही आहे, पण आपलं घरचं दुकान आहे की बुकेचं. या मीराच्या दुकानात जातो आणि एक बुके लंपास करतो आणि बरोबर इकडनं सटकतो. असे म्हणत आता पंकज मात्र मीराच्या दुकानात येतो आणि तावा तावात आता म्हणू लागतो, ए मीरा, मला एक बुके घ्यायचा आहे, पण इथे ना चांगले बुकेच नाही आहे. कसले बनवलेले आहेत हे बुके, कसे फुलं आहेत त्यात? असा बुके कसा वेगवेगळ्या मस्त रंगांच्या फुलांचा पाहिजे, हो की नाही? तसला नाही ठेवत का तू? हे असले साधेसुधेच दिसतात ना. त्याच वेळेस मीरा मात्र काही न बोलता पंकजकडे बघत असते. तेव्हा पंकज आता एक बुके हातात घेतो आणि म्हणू लागतो, तसा हा बुके जरा बरा दिसतोय. बरं बरं ठीक आहे, मला ना एका इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे आणि तिकडे ना मला हा बुके घेऊन जावं लागेल. कसं आहे ना, बॉसच्या पदावरती मला इंटरव्ह्यू भेटणार आहे ना, आणि एकदा का माझं सिलेक्शन झालं की मी तिथला बॉस असणार आहे. मग कसं असा बुके वगैरे घेऊन गेल्यानंतर कसं सगळ्यांना भारी वाटेल, म्हणून मी हा बुके घेऊन जातोय. चल येतो मीरा, असे म्हणत आता स्टाईलमध्ये तो बुके घेऊन आता पंकज तिकडनं लंपास होणार. तेच आता सत्या आलेलं असतं. सत्या लगेच आता पंकजचा हात पकडतो. आता मात्र सत्याकडे बघताच पंकजला धक्का बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बॉस, बुके तर घेतला तुम्ही, पण पैसे कुठे दिले? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही, मी पैसे देणार होतो, पण मी ना आत्ता नाही, संध्याकाळी देणार आहे पैसे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग द्या इकडे बुके. बॉस, तुम्ही ना पैसेही संध्याकाळी देणार ना, मग बुकेही संध्याकाळीच घेऊन जा, हो की नाही धुमकेतू? तेव्हाच लगेच पंकज म्हणू लागतो, असं नको ना करू सत्य, मला बुके पाहिजे रे. त्यावर सत्य म्हणू लागतो, धुमकेतू, अगं कितीचा आहे बुके हा? तेव्हा मीरा म्हणू लागते, 500 रुपयाचा. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, मग बॉस 500 रुपये काढायचे आणि मग बुके घेऊन जायचा.
तेव्हा लगेच आता सत्या तो बुके धूमकेतूच्या हातात देतो. त्याच वेळेस पंकज लागतो, सत्या मला खरंच त्याची गरज आहे रे, हे बघ माझ्याकडे आता पैसे नाही आहेत. पण त्याच वेळेस सत्याचा फोन वाजू लागतो. सत्या पटकन आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू तू बुके ठेवून दे, नाही आहे ना याच्याकडे पैसे तर द्यायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या फोनवरती बोलण्यासाठी बाजूला जातो. त्याच वेळेस आता आपली मीरा सगळ्यांचा पुळका तिला सतत येत असतो. तेव्हा लगेच ती पंकजच्या चेहऱ्याकडे बघते आणि म्हणू लागते, पंकज तुझ्याकडे पैसे नसतील तर जाऊ दे, हा बुके राहू दे तुला, तुला जेव्हा पैसे येतील ना तेव्हा दिले तरी चालतील, तुला घेऊन जायचं आहे ना ऑफिसमध्ये, मग जा घेऊन, नंतर संध्याकाळी दिले तरी चालतील पैसे. तेव्हा लगेच आता पंकज मात्र आपला तोरा दाखवतो आणि म्हणू लागते, ए मीरा पैसे नाही असं कुणाला म्हणते ग, हे बघ माझ्या खिशात पैसे, पण मला संध्याकाळीच द्यायचे आणि इकडे तो बुके. आणि काय गे मीरा, स्वतःला लई शाजूकपणा समजत नको जात जाऊ, एक गोष्ट लक्षात ठेव, फडतूस फ्लोरेस्ट आहे तुझं, फडतूस, काय चवाचं आहे ग त्यात फुलं वगैरे, आणि एवढं नशीब समज तुझं. अगं तिकडे तुझ्या माहेरी लहानपणापासनं त्या मंदिराच्या बाहेर एका टपरीवरती फुलं विकत होती, म्हणून स्वतःला लय मोठं समजू नको. अगं तुझं आयुष्य गेलंय त्या मंदिराच्या बाहेर फुलं विकता विकता. एका बाजूला त्या भिकारड्यांची रांग आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या टपरीवाल्यांची रांग. थोडक्यात काय, भिकारीपणा दोन्हीकडे पण, होय की नाही? भिकारडे नाही तर. असे आता पंकजने मीराला खूप काय काय बोललेलं असतं. आता मात्र मीरा शांत बसून हे ऐकत असते. त्याच वेळेस पाठीमागनं मात्र सत्या उभा असतो. आता आपल्या धूमकेतूला हा पंकज जे काही बोललाय ना ते सगळं सत्याने ऐकलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागते, बाबड्या काय बोलला तू धूमकेतूला, काय बोलला तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, कुठे काय, मी म्हणत होतो की मी पैसे संध्याकाळी देतो म्हणून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जमणार नाही हा, माझ्या धूमकेतूच्या दुकानातनं बुके ढापायला बघतोय का, चाल पैसे काढ, तुझ्या खिशात पैसे का बघू दे बरं. आता पंकजच्या खिशात 200 रुपयाची नोट असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चाल बाकीचे 300 संध्याकाळी आणून दे निघीकडनं. तेव्हा पंकज लागतो, अरे सत्या ते बसचे पैसे होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काही गरज नाही आहे बसने जायची, पायी पायी निघ, चाल निघ. असे म्हणत आता धक्के मारून सत्याने पंकजला तिकडनं ढकलून दिलं असतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला भिकाऱ्यांच्या रांगेत बसवतो काय हा बबड्या, नाही याला भिकारी बनवलं ना तर नावाचा सत्या नाही. असे म्हणत आता सत्यागिरी स्टाईलने सत्याने आपल्या गळ्यातली चैन फिरवलेली असते. धूमकेतू मात्र सत्याकडे बघू लागते. तर आता इकडे देविका हॉलमध्ये एकटीच असते. तेव्हा लगेच आता संधी साधण्याचा ती प्रयत्न करू लागते. चला हॉलमध्ये कोणीच नाही आहे तर मी बसून घेते असे म्हणताच ती आता बसणार. तेच आता निरूपा त्याने लागते, काय करत होती तू? तेव्हा देविका म्हणू लागते, कुठे काय आई, इथे खुर्चीजवळ उभी होते. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, नीट उभी राहायचा, माझं तुझ्याकडे लक्ष, मी इथेच बसणार आहे हॉलमध्ये, असे म्हणत निरूपा हॉलमध्येच बसते. आता देविकाला मात्र खूपच त्रास होत असतो, पण कसं बसं आता हे व्रत पूर्ण करावंच लागतंय. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, माझा मोबाईल कुठे? मी आलेच रूममध्ये जाऊन, पण नीट नीट कॉन्सन्ट्रेट कर, अजिबात खाली बसू नको आणि पाय खाली टेकू नको, नाहीतर बघा माझ्याशी गाठ आहे, अशी आता धमकी देऊन निरूपा आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता देविका मोठा श्वास घेते, बरं झालं ही बाई एकदाची रूममध्ये गेली, या बाईला एका पायावरती उभी करायला पाहिजे, मला काय करते एका पायावरती उभी, स्वतःला लई शाजूक समजते, असे म्हणताच आता देविका पुन्हा सोफ्याच्या खुर्चीवरती टेकणार. तेच आता लगेच मम्मा मम्मा करत आता बेबीचा बबड्या आलेला असतो. आता मात्र देविका डचकते. त्याच वेळेस आता पंकज लागतो बेबी, तेव्हा देविका लागते गप्पा बाईस, अरे एवढं असं अचानक कोणी येतं का, घाबरली ना मी. त्याच वेळेस पंकज लागतो पण मम्मा कुठे? तेव्हा देविका म्हणू लागते मला नाही माहिती, असेल घरात कुठेतरी. तेव्हा पंकज लागतो बरं बरं ठीक आहे, तुझं चालू दे हा, मी आलोच मम्माकडे जाऊन, असे म्हणत आता पंकज लगेच मम्माच्या रूमकडे निघालेला असतो. तेव्हा देविका म्हणू लागते सारखी मम्मा मम्मा, दुसरं काही सुचतच नाही याला, मूर्ख नाही तर, असे म्हणत आता देविका मात्र एका पायावरती उभी असते. त्याच वेळेस आता इकडे निरूपा आपल्या रूममध्ये रवीला फोन लावत असते, पण काही रवीचा फोन लागत नसतो, सारखा बिझी येत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते काय बाई ही सारखी रेकॉर्डिंग करते, बिझी आहे बिझी आहे, फोन का लागत नाही आहे, कुठे माझा रवी, त्याच्याशी बोलणंही झालं नाही, कसा असेल तो काय माहिती कुणास ठाऊक, असे म्हणतच आता निरूपा फोन लावत असतानाच पंकजचा आवाज येऊ लागतो मम्मा, असे आता तालसुरात अगदी मम्मा असं छान पंकज मोठमोठ्याने म्हणत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते पंकजचा आवाज नक्कीच काहीतरी गडबड आहे, पंकज गाणं म्हणत येतोय म्हटल्यानंतर नक्कीच काहीतरी घोळ दिसतोय असं आता निरूपाला समजलेलं असतं. त्याच वेळेस पंकज आता लगेच निरूपाच्या म्हणजे आपल्या मम्माच्या रूममध्ये येतो आणि लगेच आता आपल्या मम्माच्या हातात बुके देतो आणि म्हणू लागतो मम्मा अगं कसला भारी दिसतोय तुझ्या हातात हा बुके आणि तू किती बारीक दिसते मम्मा. त्यावर निरूपा म्हणू लागते बारीक म्हणजे काय म्हणायचंय तुला? तेव्हा पंकज लागतो म्हणजे मम्मा तू किती यंग दिसते, किती सुंदर दिसते. त्यावर निरूपा म्हणू लागते शेंड्या लावायचं बंद कर आणि मुद्द्यावर ये, नेमकं काय म्हणायचंय तुला, काय तुझ्या मनात सांगून टाक. तेव्हा पंकज लागतो मम्मा अगं आज तुझ्या या बबड्याला मोठ्या मोठ्या कंपनीत इंटरव्ह्यूसाठी बोलावलंय, ते पण मोठ्या पदावर हा, त्यामुळे हा बुके घेऊन चाललोय मी, आणि मम्मा आज तुझा हा बबड्या मोठ्या पदावरती जॉबला लागेल, त्यामुळे प्लीज मम्मा मला आज पैशांची गरज आहे, मला थोडे पैसे दे ना, माझ्याकडे पैसे नाही आहेत मम्मा. तेव्हा निरूपा म्हणू लागते ए माझ्याकडनं आता कुठली आशा ठेवू नको, असं कितीतरी वेळा इंटरव्ह्यूसाठी मी तुला पैसे दिलेत, चल निघ जा. तेव्हा लगेच पंकज लागतो मम्मा अगं सगळे तर माझ्यावर विश्वास नाहीच ठेवत गं, पण निदान तू तरी विश्वास ठेव, तू तरी असं दूर नको लोटू गं. हे बघ, मला खरंच जॉब लागणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, मग इंटरव्ह्यू जाण्यासाठी जॉबला पैसे नाही लागत. अरे बाबा, डिग्र्या लागतात, शिक्षण लागतं आणि आपली हुशारी लागते. ती तुझ्याकडे आहे ना, मग ती घेऊन जा. पैशांची काही गरज नाही. चल निघ, माझ्याकडनं कसली आशा ठेवू नको. आता खूप वेळा तुम्हाला फसवलंय. दरवेळेस इंटरव्ह्यूला जातो काय आणि थोबाड घेऊन मागं येतो काय. आता मी तुला पैसे देणार नाही, असे म्हणत निरूपा बाहेर रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता इकडे देविका म्हणत असते, चला पंकज आणि दोघेही त्याची मम्मा रूममध्ये बोलण्यात व्यस्त असतील, तोपर्यंत मी ना जरा पाय टेकवते खाली, असे म्हणताच आता देविका दोनही पाय खाली टेकवणार. तेच आता निरूपा येते, अगं काय चालू आहे तुझं, पाय टेकू नको हां, पाय वरती घे. आता देविकाची चांगली जिरलेली असते. त्याच वेळेस इकडे रूममध्ये पंकज मात्र रागाच्या भरात तिथे कॉटवरती तो बुके फेकतो. त्याच वेळेस त्याचं लक्ष सुधाकर भाऊंनी त्या कॉटवरती शर्ट ठेवलेलं असतो आणि त्यात 300 रुपये ठेवलेले असतात, त्या पैशांकडे जातो. पंकज पटकन आता बाबांच्या खिशातले ते पैसे लुबाडतो आणि आता ते 300 रुपये हे बघून पंकजला खूप आनंद होतो. अरे बापरे, 300 आहेत म्हणजे माझं काम होऊन जाईल, चला पटकन, सॉरी या बाबा, मला माफ करा, असे म्हणत बुके घेऊन आता पंकज निघालेला असतो. हॉलमध्ये निरूपा आणि देविका असतात. तेव्हा पंकज लागतो, मम्मा चल मी निघतो आ, असे म्हणत आता पंकज निघणार. तेच आता दरवाज्यातनं मीरा येते. आता सुधाकर भाऊही बाहेर निघालेले असतात. तेव्हा ते निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं मी औषध आणायला चाललोय, पण माझ्या खिशातले पैसे कुठे आहेत गं, तू घेतले का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कोण मी? मी कशाला तुमच्या खिशाला हात लावू, नाही नाही मी नाही घेतले. आता पंकज जरा घाबरतो, अरे बापरे, बाबांनी तर लगेच ते पैसे बघितले, आता काय करायचं, मला काही करून घरातनं सटकावं लागेल, असे म्हणताच आता लगेच सुधाकर भाऊ मीराला विचारू लागतात, काय गं मीरा, अगं सुट्टे नव्हते म्हणून तू घेतले का माझ्या खिशातले पैसे? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो बाबा, मी तर दुकानात गेले होते, पण सुई घरी राहिली ना म्हणून आले होते, नाही नाही मी नाही घेतले. त्याच वेळेस आता भामट्या निरूपाचं आपल्या लाडक्या बबड्याकडे लक्ष जातं. बबड्याचे डोळे, तोंड सगळं काही तिला सांगत असतं की पैसे बबड्यानेच घेतलेत म्हणून, कारण तो आपली खाली मान घालून असं लपवण्याचा प्रयत्न करत असतो ना. तेव्हा निरूपा लगेच मनाशीच म्हणू लागते, चला म्हणजे हे पैसेही पंकजनेच घेतलेत, मला माहिती आहे ना, आत्ता पंकज एकटाच रूममध्ये होता आणि यांचा शर्टही तिथे कॉटवरती होता, नक्कीच पंकजने हात मारलाय, पण मला काहीतरी करावं लागेल, असे म्हणत आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो तुमचे पैसे कोणी घेतले ना मला चांगलंच माहिती. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, कोणी घेतलेत निरूपा? त्यावर निरूपा म्हणू लागते, सत्याने. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कोण सत्यजित? त्यावर मीरा म्हणू लागते, नाही नाही सासूबाई, अहो हे कशाला पैसे घेतील, आणि घेतले तरी हे न सांगता कधीही पैसे घेणार नाही.
त्यांना तशी सवय बी नाही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग कोणी घेतले असतील पैसे? तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा मी त्यांना फोन करूनच बघते. असे म्हणत मीरा आता सत्याला फोन लावू लागते. त्याच वेळेस पंकज लागते, "ए मीरा, कशाला लावते फोन? अगं इथे लोकांना काही तुझी शहानिशा करायला आणि ती बघायला वेळ आहे का? ज्याला त्याला ज्याची त्याची कामं असतात. नको लावू फोन, चट नंतर बघता येईल तो आल्यानंतर." कारण आता पंकजला भीती वाटते, सत्या जर आला आणि माझं पितळ उघडं पडलं तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, पंकज आता फोन लागलाय, जरा दोन शब्द ऐकून घे आणि मग निघ तुला कुठे निघायचंय ते. असे म्हणताच आता इकडे सत्या मात्र आपल्या ससुगाजवळ म्हणजे आपल्या गाडीजवळ आलेला असतो. सोसायटीत बाहेर गाडी लावलेली असते ना, त्या ठिकाणी मात्र नारळांची झाडं असतात. आता मात्र एका नारळाने कमाल दाखवलेली असते. नारळ खाली पडताच सत्याच्या गाडीची काच फुटलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, माझी ससुगा आजारी झाली, अरे बापरे, हे कसं झालं? तेवढ्यात आता खाली पडलेलं नारळ दिसतं. सत्या ते नारळ हातात घेतो आणि म्हणू लागतो, ए बाबा, अरे तुला खाली पडायला माझी गाडीच भेटली होती का? दुसरं कोणी नाही भेटलं का? अरे बघ कितीचं नुकसान करून ठेवलंय तू, आता एवढा खर्च झेपावा लागणार. त्याच वेळेस धूमकेतूचा फोन येतो. आता मीरानेच फोन स्पीकरवरती ठेवलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बोल ना, आत्ताच घराबाहेर पडलो काय लगेच बायकोला माझी आठवण यायला लागली का? करमत नाही ना धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो फोन स्पीकरवर आहे, सासूबाई बाबा पंकज देविका समदे तिकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग कशासाठी फोन केलाय धूमकेतू, काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही बाबांचे पैसे घेतलेत का? त्यांचे पैसे सापडत नाहीये म्हणून कॉल केलाय. तेव्हा सुधाकर भाऊ विचारू लागतात, सत्यजित अरे मला म्हणायचं होतं तू पेट्रोल वगैरे टाकण्यासाठी घेतले होते का माझे पैसे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप आजवर तुला न विचारता या सत्याने काही केलंय का? अरे घेतले असते तर तुला विचारलं असतं की, मी नाही घेतले बाप. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, तू नाही घेतले, मीराने नाही घेतला, निरूपाने नाही घेतले, मग पैसे गेले कुठे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप आपल्या घरात दोनच माणसं अशी जी पैसे घेऊ शकतात, एकतर तुझ्या बायकोचा लाडक्या बबड्या आणि त्याची बायको ती बबडी, दोघातून एकाने घेतले असेल. तेव्हा देविका ओरडते, सत्या माझं नाव घ्यायचं नाही हं? मी कितीतरी वेळची हॉलमध्ये एका पायावरती उभी आणि मी कशाला घेऊ पैसे? नाही नाही मी नाही घेतले. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप मग 100% पैसे बबड्याच्या खिशातच असणार, किती पैसे होते तुझे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, 300 रुपये. त्यावर सत्या म्हणू लागतो, मग बाप धूमकेतूला त्या फुसक्या पंकजला 300 रुपये द्यायचे, कारण आत्ताच त्याने धूमकेतूच्या दुकानातनं बुके घेतलाय ना, म्हणूनच तुझे पैसे त्याने ढापले असतील. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, हेच विचारायचं होतं, ठेवते फोन हा. असे म्हणत मीराने फोन ठेवलेला असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ पंकजजवळ येतात.
तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, आता जर यांना माझ्या खिशात 300 रुपये सापडले तर माझे गाल लाल होणार, आता माझं काही खरं नाही, असे म्हणत पंकज घाबरलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ पंकजजवळ येतात, त्याच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि म्हणू लागतात, पंकज तू नाही घेतले ना, जाऊ दे, ज्याने कुणी घेतले असतील ना त्याने स्वतःच्या कामासाठी वापरले ना तरी माझं समाधान आहे. माझं काम होणार नाही पण त्यांचं तर काम होईल ना, जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे बबड्या आता इंटरव्ह्यू देऊन आलेला असतो. तेव्हा सगळेजण हॉलमध्येच बसलेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बबड्या अरे तुझ्या इंटरव्ह्यूचं काय झालं? आता बबड्या मात्र जोरजोरात रडायला लागतो आणि आता आपल्या मम्माजवळ येऊन तिच्या कानात काय सांगतो काही कळत नाही. तेव्हा निरूपाही जोरजोरात आरडू लागते, रडू लागते, हे कसं झालं पंकज, अरे तुझं आयुष्याचं कसं होणार आहे, काय खरं नाही पंकज, आता काय करायचं, असे जोरजोरात आता देविका ओरडू लागते. आई काय झालंय पंकज, आयुष्याचं काय झालंय, तुम्ही का रडताय, पंकज तुला काय झालंय, नेमकं कुणालाच काही समजायचा मार्ग नसतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप काय गौण बंगाल आहे ना, हे शोधावंच लागतंय. आता मात्र हे का बोंबलत असतात हे आपल्याला उद्याच्या भागातच कळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.